या अध्यायात महाराजांनी आपल्याला आश्वस्त केलेलं आहे, मी येथेच आहे, मला कधी विसरू नका, माझ्या भक्तीत कधी अंतर करू नका. याचं प्रत्यंतरही महाराज देतात. आजही प्रदक्षिणेला जो प्रदक्षिणेचा मार्ग आहे महाराजांच्या समाधीच्या भोवती, त्या ठिकाणी बाहेर मंदिराच्या आवारातही महाराजांनी कित्येकांना दर्शन दिलेलं आहे, आजही देत आहेत. मी तुम्हाला एक प्रसंग सांगते. यामध्ये मी जे सुरुवातीचं सांगणार आहे ते थोडंसं माझ्याबद्दल असेल, पण त्याचा पुढच्या ह्याच्याशी सं हे लागावा, संबंध लागावा म्हणून मी सांगणार आहे. तर अकरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस या दिवशी माझा अकोल्याला कार्यक्रम होता आणि दहा फेब्रुवारीला मी गीतांजलीने निघालेले होते. गीतांजली मी ठाण्याला राहते, ठाण्याला थांबत नाही, कल्याणला मला ती पकडावी लागते. त्यासाठी पहाटे अर्थात साडेपाचला वगैरे घर सोडावं लागतं. सहा पन्नासला ही कल्याणला येते. सगळ्या वेळा राईट टाईमच्या आहेत एवढं लक्षात घ्यायचं, धरायचं, गृहीत तरी धरायचं. तर ती सहा पन्नासला सहा पन्नासला येते, सहा बावन्नला कल्याणवरून सुटते. साडेनऊला तिचा नाशिक रोडला यायचा यायची म्हणजे वेळ आहे. नाशिक रोडवरून मग ती पुढे शेगावला अडीचला पोचते. माझं काय होतं, मी कल्याणला बसले की मग सरळ झोपून घेते आणि कारण पहाटे उठलेले असते ते तर आहेच, पण नाशिक रोड येईपर्यंत कसारा घाटात कुठलाच रेंज येत नाही फोनला, त्यामुळे कोणाला फोन करता येत नाही, लावता येत नाही. आणि त्यामुळे प जिथे मी जाणार असते ते लोकही मला कधी फोन करत नाहीत त्या वेळात. मग ते साडेनऊ नंतर त्यांना माहिती आहे, मग त्या दरम्यान नंतर ते फोन करायला लागतात. दहा फेब्रुवारीला, दहा फेब्रुवारी तेवीस माझी ट्रेन नाशिक रोडला आली. मी झोपेतून उठले आणि तेवढ्यात माझ्या समोरच्या बर्थवर एक बाई येऊन बसल्या, साधारण माझ्याच वयाच्या होत्या. मी त्यांचं मग बसल्यावर चालतं ना आपण, ट्रेन मिळाली वगैरे, तसं त्या घरी फोन करत होत्या. मी आपला माझा नाश्ता वगैरे उरकून घेतला आणि मग नंतर त्यांनी मला विचारलं, तुम्ही कुठे निघालात? तर म्हटलं मी अकोल्याला निघाली आहे. सहज मी <laughs> म्हणजे कधी असं सांगत नाही कोणाला मी पारायणाला जाते वगैरे. शेगावला असेल तर दर्शनाला असते, बाहेर कोणाकडे निघाले तर नातेवाईक किंवा मैत्रिणीकडे असं सांगते. तर म्हटलं हो मी थोडी मैत्रिणीकडे निघाली आहे. मग मी त्यांना विचारलं तुम्ही कुठे निघाला? तर त्या म्हणाले मी शेगावला निघाले. म्हटलं दर्श दर्शनाला निघाला असाल, गर्दी असेल वगैरे, आमचं बोलणं झालं. थोड्याने मला अकोल्याच्या लोकांचे फोन यायला लागले की ताई तुम्ही आलात की इकडे, गाडी वेळेवर अस आहे, मग आम्ही तुम्हाला याला आणायला येऊ, त्याला आणायला येऊ वगैरे, असं फोन सुरू झाले. मग फोनच्या आधी आपण जय गजानन म्हणतो, तसं मी म्हटलं. दोन तीन फोन झाल्यावर त्या बाईंनी मला विचारलं तुम्ही काय करता?
तर मग मला सांगणं भाग होतं. म्हटलं हो मी पारायण करते. कशाचं? म्हटलं महाराजांच्या पोथीचं. तुमचं नाव काय? तर मी त्यांना नाव सांगितलं होतं, एकदम रडायलाच लागल्या. अभय म्हटलं ह्या बाईंना काय झालं बाई, आपण नाव सांगून रडायलाच लागल्या. थोडा वेळ त्यांचा भर ओसरल्यावर त्या मला म्हणाल्या, ताई गेले आठ दिवस मी तुमचा नंबर शोधते, मला तो मिळत नाही आहे. You channel YouTube चॅनेलवर पण तुमचा नंबर नाही आहे, मी वेड्यासारखी शोधते आहे. शेवटी माझे मिस्टर जे ॲडव्होकेट आहेत ते मला दोन दिवसापूर्वी म्हणाले, तू त्या ताईंचा इतका ध्यास घेतला आहेस, एक दिवस गजानन महाराज त्यांनाच तुझ्यासमोर आणून बसवतील की नाही बघ. आणि तसंच झालं. आणि म्हणून त्या रडायला लागल्या. मग थोडा वेळानं त्यांनी आम्ही दोघींनी फोटो काढले, म्हणून त्यांनी नवऱ्याला लगेच पाठवले, तुमचं म्हणणं खरं ठरलं. काही पारायणासाठी त्या नंबर हे करत होत्या, पण त्यांचा त्या ताईंचा अनुभव खूप विलक्षण आहे. ह्या ताई कॉम्प्युटर इंजिनियर आहेत आणि पहिल्या अगदी सुरुवात सुरुवातीच्या झालेल्या आहेत. आणि त्यांचं लग्न झालं, त्या नाशिकला सासर मिळालं, त्या तिथे राहायला आल्या. आणि पहिला मुलगा झाला, ती फोर्सेप डिलिव्हरी होती. त्या फोर्सेप डिलिव्हरीमध्ये त्या मुलाच्या वेन्सला इथे मानेच्या इजा झाली, त्यामुळे त्याला तोल सांभाळता यायचा नाही. तो मुलगा उभा राहायचा, दोन चार पावलं टाकायचा आणि एकदम धाडकन खाली पडायचा. पडला की मग तो कुठेही पडायचा, मग त्याला ते लागायचं, स्टिचेस वगैरे घातले जायचे. आणि त्यामुळे काय झालं, त्या मुलाच्या सतत बरोबर राहणं हे भाग पडलं. आता आई एवढी उच्च शिक्षित, पण आईला सगळं सोडून त्या मुलाच्याच मागे राहावं लागलं. त्या म्हणाल्या आम्ही दुसरा चान्ससुद्धा घेतला नाही, कारण या मुलाचंच हे असं चाललं होतं, त्याच्या पाठीमागे माझं आयुष्य चाललं होतं. श पण मुलगा डोक्यानं खूप हुशार होता. पण शाळेतसुद्धा म्हणे मला त्याच्याबरोबर बसावं लागायचं, कारण हा उभा राहिला की केव्हा पडेल सांगता यायचं नाही. सतत त्याच्या पाठीमागे उभं राहून राहून मी म्हणे कंटाळून गेले होते. अकरा वर्षाचा मुलगा झाला तरी मी त्याच्या पाठीमागे अशीच, माझं आयुष्य नाही राहिलं काही. आणि मग कंटाळून गेले, आत्महत्येचे विचार मनात यायला लागले, वाटलं की या मुलाला घेऊनच आत्महत्या करावी. तर पण म्हणे अचानक बापडताईंच्या एका पारायणाला त्यांना जायचा योग आला. त्या उभ्या उभ्याच गेल्या होत्या, अर्थात मुलालाही घेऊन गेल्या होत्या. तेव्हा ताई त्यांना म्हणाल्या, तुम्ही दशमी एकादशी द्वादशी पारायण सुरू करा महिन्यातून दोनदा, आणि तुम्हाला महाराजांचा अनुभव येईल. तर त्या म्हणाल्या, मग माझ्या मी सासूबाईंना बोलवून घेतलं जवळ, तीन दिवस त्या ठाव सांभाळायच्या मुलाला, आणि मी हे तीन दिवसाचं पारायण करायचं आहे, असं महिन्यातून दोन पारायणं त्यांची व्हायची. हळूहळू त्या मुलात बदल होत गेला. तो मुलगा इतका व्यवस्थित झाला, आज त्या मुलाच्या नावावर साठ डिग्री आहेत, एका कंपनीत तो उच्चाधिकारी आहे. त्याला मुलाच्याही बाबतीत त्याचा प्रॉब्लेम होता, तो पण महाराजांनी सहज, ते पण खूप सांगितलं त्यांनी, सगळं नको सांगायला. तर तेही मुलाचा संसार सुरू झाला. त्या मुलाला सुरू गोड मुलगी आहे, आणि त्या म्हणाल्या त्याचा संसार महाराजांनी सुरू करून दिला. आणि पण तो जसा बरा व्हायला लागला तसं मी महाराजांना म्हटलं की महिन्यातून एक वारी मी शेगावची करेन.
आणि गेली वीस वर्ष त्या महिन्यातून एकदा शेगावची वारी करतात. मग त्यामुळे नाशिक रोडला बसतात, साडेनऊला ट्रेन येते, अडीचला शेगावला पोचते. मग त्या उत-, उतरतात, त्यांना अर्थात शेगावचे कर्म सेवेकरी सगळे ओळखतात, इतकी वर्ष त्या येत आहेत. आणि मग त्यांनी आधी फोन केलेला असतो, भक्तनिवास पाचमध्ये त्यांना लगेच त्या खोली देतात. कारण भक्तनिवास पाचमध्ये कोणाला खोली सहजासहजी मिळत नाही, पण यांना ओळखतात, त्यामुळे ते देतात, किल्ली देतात हातात, ताई खोलीत जातात, स्नान करतात, मंदिरात जातात, दर्शन घेतात आणि पूर्ण एक बसून पारायण करतात. त्यानंतर त्या रात्री तिथेच मुक्काम करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पुन्हा महाराजांचं दर्शन घेऊन पारायण करतात. गीतांजली साडेबाराला नाशिकला येते, पुन्हा त्याच ट्रेनमध्ये बसतात आणि आपल्या ना घरी जातात. असं त्यांचं गेली वीस वर्ष चाललेलं आहे. डिसेंबर बावीसच्या डिसेंबरमध्ये काय झालं, त्या महिन्याची त्यांची वारी होती आणि त्या गेल्या, त्यांनी महाराजांचं दर्शन घेतलं, त्या दिवशी संध्याकाळचं पूर्ण पारायण केलं आणि प्रसाद घेऊन त्या महाराजांचा प्रदक्षिणेचा मार्ग आहे, तिथे डोनेशन काउंटर आहे, त्याच्याखाली बेंच आहे, त्याच्यावर ताई बसल्या. महाराजांची शेजारती चालू होती आणि गर्दी काही फार नव्हती. ताई आपल्या डोळे मिटून शांत चित्ताने महाराजांची शेजारती ऐकत होत्या. तेवढ्यात एक उंची पुरी नऊवारी साडी नेसलेली बाई त्यांच्या शेजारी येऊन त्या बाकावर बसली. तर ताईने असं तिच्याकडे बघितलं, पण पुन्हा त्यांनी डोळे मिटून शेजारती ऐकत राहिल्या. शेवटी त्या बाईने त्यांना असं हलवलं खांद्याला आणि म्हणा, ताईने बघितलं त्यांच्याकडे, तशी ती बाई म्हणाली, झालं ना तुझं सगळं, आता कशाला येतेस तू इथे?
हं, बापरे!
तर ताईंना लक्षात नाही आलं. त्या म्हणाल्या, नाही, माझा नियम आहे इथे येण्याचा, मी मरेपर्यंत इथे येणार, जोपर्यंत मला शक्य हिंडते फिरते तोपर्यंत मी इथे येणारच, कारण मी आयुष्यभराचा नियम केलेला आहे. मग थोडा वेळ गेला, मग ताईने विचारलं, तुम्ही कुठे राहता? तशा त्या बाईने समाधीकडे बोट दाखवलं आणि म्हणाले, ही काय मी इथंच तर राहते, मी लग्न नाही केलं. ताई म्हणाल्या, आपल्या बायकांना चौकशी फार असते. त्या म्हणाल्या, लग्न नाही तर मग घरी असेल ना कोणतरी. तर ती बाई म्हणाली, जास्त चौकशा करू नकोस. ताई गप्प बसला एकदम. नंतर म्हणाल्या, जा मारुतीचं दर्शन घेऊन ये. मारुती म्हणजे औदुंबराची इथे हनुमान आहे की नाही, त्या मारुतीचं. तर ताई म्हणाल्या, मी आले दर्शन घेऊन, मी तुला जा म्हणते ना. असं ती बाई जरा अधिकारवाणीने बोलल्यावर ताई उठल्या आणि किती वेळ लागतो, गर्दी पण काही नव्हती, तीन मिनिटात ताई परत आल्या पण दर्शन घेऊन. आणि त्यांनी बघितलं तर बाकावर कुणीच नव्हतं. मग त्यांनी मागे जाऊन डोनेशन काउंटरच्या त्या सेवेकरांना विचारलं, इथे एक नवारी साडी नेसून बाई बसल्या होत्या बघा, त्या कुठे गेल्या? तर ते लोक म्हणाले, कोण बाई, मगापासून आम्ही तुम्हालाच एकटीला पाहतो इथे.
आई गं!
ताई इतक्या रडत होत्या माझ्यासमोर, म्हणाल्या महाराजांनी मला दर्शन दिलं, मला येऊन भेटले, पण मला नमस्कार सुद्धा केला नाही त्यांना. म्हटलं ताई रडता कशाला, आपण सामान्य माणसं, ती शक्ती येते तेव्हा भूल पडते त्या शक्तीच्या प्रभावाची आणि आपण सगळं सारासार गोष्टीसुद्धा विसरून जातो, हेच त्या शक्तीचा प्रभाव असतो. आपण सामान्य माणसं, आपली एवढी योग्यता नाही की त्या शक्तीला ओळखावं, पण महाराजांनी त्यामुळे तुम्ही नमस्कार केला नाही, यात काही वावगं नाही झालं, पण भाग्य आहे तुमचं, महाराजांनी तुम्हाला दर्शन दिलं. तर ताई स्त्री होत्या, लेडीज, म्हणून महाराज बाईच्या स्वरूपात त्यांच्यापाशी आले, त्यांना दर्शन दिलं. केवढी महाराजांची लीला. म्हणजे महाराज आजही दर्शन देतात तिथे त्या समाधीच्या ह्याच्यात. मी तुम्हाला हा एक प्रसंग आणि सांगितलं होतं की महाराज रामटेकला का गेले, तर खूप भावपूर्ण प्रसंग घडलेला आहे रामटेकला. शंकरबुवा नावाचे गृहस्थ रामटेकला राहत होते. आता हे शंकरबुवा यांना सगळे शंकरबुवा म्हणजे असंच म्हणायला लागले आणि ते ते हो म्हणाला, म्हणजे त्यांनी पण ते मान्य केलं. यांचं मूळ नाव कोणतं किंवा गाव कोणतं कुणालाच काही माहिती नाही. पण हे शंकरबुवा श्रीरामाचे निस्सीम भक्त, सतत रामनाम त्यांच्या मुखात असायचं आणि त्यांची जबरदस्त इच्छा होती की रामाने एकदा आपल्याला सगुण रूपात दर्शन द्यावं. तर त्यांनी रामाला विनंती केली, तसं रामाने त्यांना दृष्टांत दिला आणि म्हटले तू रामटेकला जा, तिथे मी तुला सगुण रूपात दर्शन देईन. म्हणून शंकरबुवा काय कुठे होते तिथून रामटेकला आले आणि तिथे राहायला लागले. गडावचे लोक त्यांना ओळखत नव्हते, पण ते तिथे राहून काम करायला लागले. सगळी साफसफाई, झाडं झुडं झाडं झाडं झाडणं झुडणं वगैरे ते करायला लागले. मंदिराचं मंदिर पूर्ण, शिवाय मंदिराच्या भोवतीचा आवार सगळं ते साफ करायला लागले. त्यामुळे लोकांनी त्यांना तिथे राहू दिलं आणि मग हे तिथेच त्यांची सेवा अशी चाललेली होती, पण मुखात सतत रामनाम. मी तुम्हाला सांगितलं, महाराजांना पालखीतून नेण्यात आलं रामटेकला. गडाच्या पायथ्याशी पालखी आली, तसं महाराजांनी सांगितलं लोकांना पालखी खाली ठेवा. लोकांनी पालखी खाली ठेवली. महाराज पालखीतून उतरले आणि वायुवेगाने गड चढायला लागले. आपल्याला माहिती आहे महाराजांची चालगती वायूच्या समान होती. महाराज वायूच्या वेगाने गडाच्या महाद्वारापाशी आले. त्यांनी दरवाजा उघडला. शंकरबुवा तेव्हा झाडत होते. दाराचा आवाज झाला म्हणून शंकरबुवांनी चमकून वर बघितलं तर तर त्यांचा रामराया त्या महाद्वारातून आत येत होता. संपूर्ण नीलवर्णी शरीर, पण पितांबर नेसलेला, दोन्ही खांद्यावरून शेला घेतलेला, डोक्याला केसांचा चुडा, डाव्या खांद्यावर धनुष्यबाण, अशा वेशात त्यांचा रामराया त्या महाद्वारातून येत होता. शंकरबुवांनी हातातला झाडू खाली फेकला आणि त्वरेने धाव घेतली. रामरायाच्या पायावर त्यांनी आपलं शरीर झोकून दिलं. डोळ्यातून अश्रूंचा अभिषेक सुरू झाला. रामरायाने त्यांना उठवलं, छातीशी कवटाळलं आणि म्हणाले, मी आलोय ना आता इथे, का रडतोस?
रामरायांनी ए शंकरबुवांनी सावध होत म्हणजे सावरून घेत वर बघितलं तर तिथे रामराय नव्हता, गजानन महाराज उभे होते. कारण त्याच क्षणी सगळे गडा बाकीचे लोक पालखी बघून आलेले गडावर येऊन पोचले होते. त्यामुळे महाराज त्यांच्या मूळ रूपात तिथे आलेले होते परत. तेव्हा शंकरबुवांना कळलं की आपला रामराया गजानन महाराजांच्या रूपात तिथे कार्य करतो आहे. शंकरबुवांना सगुण रूपात रामाचं दर्शन देण्यासाठी महाराज रामटेकला गेलेले. जय गजानन.